नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले डीबी पथकाचे म्हणजेच गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांनी मागील आठवड्यात दिनांक 14 एप्रिल रोजी अवैधरित्या गांजा वाहतूक करणाऱ्या गाडीला पकडण्यामध्ये यश मिळवलं आहे. तब्बल 1 किलोमीटर या गाडीला फरफटत गेले, त्यांच्या अक्षरशः पायाला या ठिकाणी खरचटले, मोठ्या प्रमाणावरती रक्तस्राव झाला. मात्र जिगरबाज गोपाळ बदने यांनी या गाडीचा पाठलाग सोडला नाही. या गाडीबरोबर तब्बल 1 किलोमीटर फरफटत गेले, मात्र त्या गाडीवरती जो ताबा होता तो त्यांनी सोडला नाही आणि या अवैधरित्या जे गांजा वाहतूक करत होते यांच्यावरती त्यांनी कारवाई केलेली आहे. 14 एप्रिल रोजी ही कारवाई सुरवडी साखरवाडी या भागात केली होती. यामध्ये तब्बल 2.5 लाख रुपये किमतीचा गांजा या ठिकाणी जप्त केला होता. त्याचबरोबर 3 लाख रुपये किमतीची गाडी या ठिकाणी फलटण ग्रामीण पोलिसांनी जप्त केली आहे. गोपाळ बदने यांनी गेल्या वर्षभरामध्ये फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे अन्वेषण विभागामध्ये अतिशय धडाडीने कामे केलेली आहेत. यामध्ये अनेक मोठ्या कारवाया त्यांनी केलेल्या आहेत. डीबी पथकातील आपल्या बरोबर इतर कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन आणि त्यांचे वरिष्ठ असलेले जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख असतील, त्याचबरोबर अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस, त्याचबरोबर फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गेल्या वर्षभर अनेक धडाडीने कारवाया केलेल्या आहेत. याचा जर विचार केला तर प्रामुख्याने 25 एप्रिल 2024 साली निंबोरे या ठिकाणी दुहेरी हत्याकांड झालं होतं. अगदी पहाटेच्या वेळी जो आळंदी पंढरपूर महामार्गावरील निंबोरे गावाच्या ST stand जवळ पूल आहे आणि या उड्डाण पुलालगतच एक कुटुंब राहत होतं. या कुटुंबातील भल्या पहाटे दुहेरी हत्याकांड झालं होतं. याचा उलगडा जे अगदी जेमतेम 10 तासाच्या आत उलगडा करून आरोपीस या ठिकाणी जेरबंद करण्यास डीबी पथकाच्या जे पोलीस उपनिरीक्षक आहेत गोपाळ बदने आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी यश मिळालं होतं. तब्बल त्या घटनेला जवळपास आता वर्ष होत आलं. यावेळेस त्यांनी ही मोठी कारवाई केली होती. त्यांनी आरोपींना जेरबंद करण्यात 10 तासात त्यांनी आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवलं होतं. 16 सप्टेंबर 2024 रोजी ट्रॅक्टर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यामध्ये गोपाळ बदने आणि त्यांच्या टीमला यश आलं होतं. फलटण तालुक्यामधील या टोळीने चांगलीच दहशत केली होती आणि या टोळीचा पर्दाफाश करून आरोपींना त्या ठिकाणी बेड्या ठोकण्यात यश मिळालं होतं. गुन्हे अन्वेषण विभागाचे सर्व कर्मचारी आणि गोपाळ बदने यांनी यामध्ये मोठी भूमिका घेऊन या आरोपींना जेरबंद केले होते. याबरोबरच 16 ऑक्टोबर 2024 साली फलटण पुसेगाव रस्त्यावरती कुरिअर पार्सल करणाऱ्या युवकाला लुटणाऱ्या आरोपींना 24 तासाच्या आत अटक करून 2,44,000 रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यांनी त्यांच्या टीमला यश मिळालं होतं. कोणताही पुरावा नसताना जो कुरिअर करणारा युवक हा फलटण पुसेगाव रस्त्यावरती ताथवडे गावाच्या जवळ या ठिकाणी रस्त्यावरती थांबला होता. या ठिकाणी काही 4 युवक आले आणि त्यांनी या कुरिअर वाहतूक करणाऱ्या युवकाला या ठिकाणी भूलभुलैया करून त्याच्याजवळ असलेले तब्बल 2,44,000 रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी चोरून नेला होता, <clears throat> त्याच्यापासून हिसकावून नेला होता. मात्र गोपाळ बदने आणि त्यांच्या टीमने 24 तासाच्या आत या घटनेचा छडा लावला होता. यानंतर 30 ऑगस्ट 2024 रोजी हनी ट्रॅप करणारी एक टोळी फलटण ग्रामीण पोलीस अंतर्गत असलेल्या ज्या सुरवडी ते वडजल या दरम्यान तब्बल या हनी ट्रॅपमध्ये एका फलटण शहरातील व्यापाऱ्याला या टोळीने चांगलंच लुटले होते. मात्र पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि त्यांच्या टीमने या हनी ट्रॅप करणाऱ्या टोळीला चांगला चाप लावला. त्या टोळीमधील तब्बल 7 जणांना या ठिकाणी अटक करून पोलिसांनी धडक कारवाई केली होती आणि त्यानंतर मात्र या हनी ट्रॅप करणाऱ्या टोळीला चांगला चाप बसला होता. 3 जून 2024 रोजी अवैधरित्या गांजाची वाहतूक पकडून यामध्ये सुमारे 7,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात गोपाळ बदने यांच्या टीमला यश आलं होतं. गुन्हे अन्वेषण विभागाने ही मोठी कारवाई केली होती. अशा प्रकारे जवळपास 6 मोठ्या घटना या ठिकाणी गुन्हे अन्वेषण विभागाने फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत डीबी पथकामध्ये म्हणजेच गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कर्मचारी यांनी या कारवाई केल्या होत्या. या जिगरबाज पोलीस उपनिरीक्षकांनी मागच्या 14 एप्रिलला जी साखरवाडी सुरवडी दरम्यान जी गांजा वाहतूक करणारी गाडी होती, या गाडीला सुरुवातीला बॅरिकेड लावून पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळेस ही गाडी पकडून जाताना पळून जाताना थेट गोपाळ बदने पोलीस उपनिरीक्षक गाडीला आडवे आले. त्यांनी चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आतमध्ये या ठिकाणी केले, मात्र गोपाळ बदने त्यामधून सुटले नाहीत आणि तब्बल 1 किलोमीटर त्यांना फरफडत नेले. यामध्ये नंतर ती गाडी पलटी झाली. यामध्ये सुदैवाने गोपाळ बदने यांना मोठी जखम झाली नाही, मात्र त्यांच्या पायाला मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी लागलं होतं. त्यांना फलटण येथील रसाळ यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा नंतर ही कारवाई झाल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी नुकतीच 2 दिवसापूर्वी गोपाळ बदने यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, गोपाळ बदने यांची भेट घेतली आणि गोपाळ बदने यांनी केलेल्या जिगरबाज कारवाईची प्रशंसा केली. अक्षरशः जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख हे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस आणि पोलीस निरीक्षक ग्रामीण पोलीस स्टेशनचे सुनील महाडिक यांच्या समेत त्यांच्या घरी गेले होते. गोपाळ बदने यांच्या आईच्या डोळ्यामध्ये यावेळेस अक्षरशः पाणी आले होते. अशा जिगरबाज गोपाळ बदने जे गेली वर्षभर फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत असताना तब्बल 6 मोठ्या घटना त्यांनी उघडकीस आणून या ठिकाणी आरोपींना जेरबंद करण्यात आलेलं आहे. निश्चितपणानं एक धडाडीचे अधिकारी असलेले गोपाळ बदने यांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी त्यांच्या या धाडसाचं कौतुक करून त्यांना अभिनंदन केलेलं आहे. त्यांना मनोधैर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरी भेट दिली आणि त्यांना या ठिकाणी पाठीवरती शाबासकीची थाप दिली. अशा गोपाळ बदने यांनी गेल्या वर्षभरामध्ये या मोठ्या कारवाई केल्याचा आपण आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.